महानगरपालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता सत्ता स्थापनेसाठी रणकंदन सुरू झालं आहे. अमरावतीत भाजपला हवं तसं यश न मिळाल्यानं भाजपला सत्ता स्थापनेसाठी इतर पक्षांशी हात मिळवणी करावी लागणार आहे. यातच आमदार संजय खोडके यांनी अमरावती महानगरपालिकेत सत्ता स्थापनेसाठी महायुतीमध्ये अजितदादांची राष्ट्रवादी सहभागी होणार नाही असं स्पष्ट केलं आहे. भाजपसोबत राणा किंवा त्यांचा पक्ष असेल तर आम्ही सत्तेत सहभागी होणार नाही अशी भूमिका आधीपासूनच असल्याचं त्यांनी सांगितलं.
काल वरिष्ठांचे पार्टी ऑफिसमधून फोन आले होते पक्षाच्या नेत्यांचे आणि त्यांनी सांगितलं की आपण कोणाशीही पुढच्या अमरावतीच्या कॉर्पोरेशनच्या संदर्भात आमच्याशी चर्चा केल्याशिवाय चर्चा करू नये आणि वरिष्ठ त्या संदर्भातला निर्णय घेतील एवढं निश्चित आहे. परंतु आज आमची भूमिका तीच आहे, पूर्वी जी भूमिका होती तीच, की बी जे पीसोबत जर राणा किंवा त्यांचा पक्ष असेल तर आम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी होणार नाही. ही भूमिका माझी लोकल लेवलवरची आज पण तीच भूमिका आहे.
राणा म्हणतात की आम्हाला श्रीकडून.
तर तो त्यांचा विषय असेल, माझा तर सुरुवातीपासून आहे. मी म्हणजे इलेक्शन सात आठ महिन्याच्या आधी आपल्या सर्वांना सांगितलं होतं की बा आम्ही ते जर त्यांच्यासोबत असतील तर आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत युती करणार नाही, हे त्यावेळेसच डिक्लेअर केलं होतं. आणि आत्ता पण पुढं पुढं पण माझी तीच भूमिका आहे.